आता तुम्ही दोघंच राहता असं तुम्हाला वाटत नाही का? पाच मुलं असून आपण सुन सुन असं काय वाटत नाही का?
आता सटी चाली का कधी नाही चुका नशिबात नसल्यावर का आम्ही तरी काय करणार?
लबाड नाही लबाड बाबा.
हां, ही मुलगीच चांगली म्हणायची एक.
मुलगी चांगली.
एक मुलगी आहे का? एकच मुलगी आहे.
एकच आहे, एकच मुलगी आहे.
एखादी आहे तिथे.
हां,
हां, मग तुमच्या मुलीचेच उपकार म्हणायचं.
लय तिचा उपकार.
हां
उपकार. आणि जावाई बी त्याच्यावर भारी आहे माझा.
हां
जावई लेकीहून लेकीहून जावई भारी आहे माझा.
सरपण पाणीपुरी देत.
हां.
गाडीवर नेणं, इंजेक्शन करणं, दवाखाना करणं, काय झालं तर बघणं, येणं जाणं.
बरं, माय पाच मुलासोबत का बरं जमत नाही तुमचं बरं?
ते आता कानी कथा सांगितल्यावर येळ बी पुरायचा नाही.
हां
आम्ही नवरा बायको डोंगरात आमचं गाव आहे.
हां हां
म्हशी केल्या, शेळ्या केल्या, लोकाचं शेत 10 एकर शेत करायचं, त्याचं शेत बी करायचं आणि एवढे जनावरं करायचे. मग आता एक लेक आहे थोरला पिदाडा, त्याला लावली कांडी लोकायनं, ज्यांना सगळ्यांनी देखवाना त्यानं.
हां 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 हां
मग तेवढ्या इकल्या, रांड घेऊन आला 5 मुद्या हातानं घालून, सोन्याच्या घालून, नुसतं 100 असेल 500ची सिगरेट करीत होता लेक, वडीत होता.
हां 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 हां.
आम्हाला खूड करून टाकलं, घरात सुद्धा येऊ दिलं नाही. गाववाल्यानं काय केलं, 5 देवाची सेवा करा, तुम्हाला सेवा आहे म्हणून.
हं, हं.
महादेवाची, खंडोबाची, मारुतीची, बाळूमामाची, आईची आणि येडामाईची झाडझूड करा आणि बाज्या करा.
हं, हं. हां हां
आम्ही बाज्या करायचा मागाचा आहोत, बाज्या करायचा, लोकांना कटे कटे ज्वारी द्यायची.
हां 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 हां
मग अशा डोंगरामध्ये माळावर आम्हाला ठेवलं लोकांना गावाला.
हां हां. तुमचं गाव कोणतं आहे?
एरड आंबाजोगाईकडं.
अंबाजोगाईचं. हां हां
तर मग तिथं बी येऊन आम्हाला संध्याकाळी थोरल्या लेकानं सुनानं काय करायचं, दगडं घालायचे आणि पोते ओढून न्यायचे.
हां हां हां
मग गावाल्याने एक बार दोनदा मारला, बांधला मुलाला, तरी बी ऐकना.
हां, मुलाला तुमच्या. हां हां. हं,
पुन्हा आम्हाला दगडं घेऊन कुऱ्हाडीनं तोडायला मेला. आता ही शिकित्याच नाही, चला म्हणलं आपण कारवाय का आडवाला आणि खांडून काढलं, कोणीच माया करीना आपलं.
हं.
गेले सरकारात, त्यानं मला सरळात झोपू दिलं सरकारानं, पोलिसायनं ठेवून घेतलं आणि 500 रुपये देऊन ऑटो करून माझ्या गावाला नेऊन सोडा.
हां
नको बाई म्हणले, आजी तू गोळा एवढा ठेवला अशी ना, आता कापायला लावू नको, जसं असन तसं वाग आता.
हां हां. म्हणजे तुम्ही स्वतः मुलावर केस केलतो?
केलती म्या.
हां, मग त्या पोलिसांनी म्हणले की स्वतःच्या मुलावर कशाला करणारच माय, हाय तसं सहन करून राहावा, शेवटी कितीही केलं तर काळजाचा तुकडा आहे तुमच्या.
हां, राहावा तुकडा. हां हां, ही सांगाय परितनी मी सांगायले झाल्याली झालेच सत्य.
हां हां हां, म्हणजे सत्य परिस्थिती आहे ही.
हां,
हे आजोबाला काय झाले पोटाला त्या दिवशी पण दाखवलं ते?
ह्या का हे का नुसतं इथं वाचती तंग झाली आणि लगी बंद झाली, संडास बंद झाली.
हां हां
नेलं वरल्या दवाखान्यात आंबाजोगाईच्या. एकदम मी बारीला चिठ्ठी काढली तर आमच्या मालकाचं ऑपरेशन करून टाकलं.
हां हां.
कुणीच नाही, आम्ही दोघं होता.
आणि शेळ्या मला भेटलेल्या होत्या तेवढ्या शेळ्या धीरानं सगळ्या ऐकल्या.
हां.
आम्ही दवाखान्यात 3 महिने होतो.
हो का?
ह्या का ही पहिलं तुटलं आणि हे मागून ऑपरेशन झालं, तेव्हा का कसे धाबे हाणले.
आजोबाचा आजीचा व्हिडिओ पाहिला. मला व्हिडिओमध्ये आजोबाचं बोलणं थोडं मजेदार होतं, हसमुख होतं, पण त्यांच्या मी घरी यासाठी आलो आहे की खरोखर आजोबाची परिस्थिती काय आहे, कारण 5 मुलं असून त्यांना सांभाळत नाही म्हणल्यावर ते मुलीपाशी राहतात म्हणल्यावर मी परिस्थिती बघावं म्हणून मी आज गंगापूर गावामध्ये आलो. त्यांची मुलगी गंगापूर गावामध्ये राहते, त्यांचं गाव अंबाजोगाईकडं आहे. अनेकांनी यांचा व्हिडिओ पाहिला, यांचा व्हिडिओ व्हायरलमध्ये आहे. जे काय मला यूट्यूबचे पैसे येणार आहेत ते काही मदत बी करावं आणि त्यांची परिस्थिती बघावं म्हणून आलतो भावानो. ही माय द्यायचं कारण सांगा तुम्हाला, मी अनेक गरजू व्यक्तीची सेवा करतोय ज्याला कुणी नाही, आणि अनेक जण मला मदत करतात आणि त्यांची मदत मी असं पोहोचते करतो. पण तुम्हाला कोण काय मदत केली नव्हती, का केली नव्हती की तुमचा तो जी व्हिडिओ होता जरा हसमुख होता, मजेदार व्हिडिओ होता, पण मला माहीत होतं की तुमची गरीब परिस्थिती आहे.
नाही काय. हां हां
तुम्ही गरीब जर असलो तर आनंदी जीवन जगता.
हां आनंद.
हां, पण जी मला काय यूट्यूबचे तुमच्या व्हिडिओमधून पैसे येणार आहेत काय, मी ती पैसे तुम्हाला मी देऊ लागलो.
बर बर.
येऊ का? हां, आनंदी राहावा.
आनंद.
काय आता मुलं 5 आहेत पण तुम्ही नाही म्हणून जगला लाव.
हां नाही म्हणून.
हां, आणि भावानं 5 मुलं आहेत पण ह्यांनी नाही म्हणून जगलेले, तर त्यासाठी या आजी आजोबासाठी तुम्ही मदत करा. माय अनेक जण मदत करतात मला, ज्याला देवानं मदत करण्यासारखं बनवलं आहे त्यांनी मला जरूर मदत करतात आणि त्यांच्या मदतीला मी कदापि तडा जाऊ देत नाही. पर धन्यवाद. मग आता एक घ्या आता उखाणा जरा.
मी म्हणतो
ऐकूच येत
हां
माईला त्याच्याशी बी
नाही फुलं बांधा.
हां हां
आज बी आणि मला कसं जाणं, मी एक गोष्ट सांगा तुम्हाला.
ए ही ठेव का ही तुम्हाला 500
हां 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 हां.
नाही दम.
मला 500 का भांडायचंय?
तळेगावापासून येरड्यापासून पेरलं बिलाईत, सोजर आणली गुलाबीत.
म्हणजे सोजर मावशीला आणलं गुलवीत.
हा
हां, गुलवीतच आणलं काय की? हां,
महादेवाच्या पिंडीला पाणी घालते वाकून, अर्जुन कांबळ्याच्या रूपाखाली मी गेले झाकून.
बरं बरं. जे व्हिडिओ पाहणारे प्रेक्षक बांधव आहे तुम्ही बघू शकता, तुम्ही अनेक जण या आजी आजोबाचा व्हिडिओ बघत आहात, कारण आजी आजोबाला 5 मुलं आहेत आणि खरोखरच आजोबाची परिस्थिती नाजूक आहे. आणि मी प्रत्यक्षात या आजीच्या घरी आलो आहे आणि या आजीचं घर कसं आहे बघू शकता, कारण लेकीपाशी राहतात पण बाजूला यांना शेड मारून दिलेला आहे आणि या शेडमध्ये आजी आजोबा राहतात. प्रत्यक्षात त्यांच्या घरी आलो आहे मी. या माझ्या माऊली आईला आणि या आजोबाला जर कुणाला मदत करायचं असेल जरूर करा, कारण तुमची मदत गरजूलाच मिळावं हाच माझा उद्देश आहे. कारण मी प्रत्यक्षात त्यांच्या घरी जाऊन परिस्थिती जाणून आपल्यासाठी मदत मागतोय. धन्यवाद भावानो, आणि तुम्ही माझे असेच व्हिडिओ पाहत राहा, कारण ही गरीब गरीब प्रेमळ मयाळू जोडी आहे. यांनी पाच मुलाला सुद्धा ठोकरून त्यांनी स्वतः बाजूला आनंदान राहतात आणि यांच्या हातावर देवीचं ताट असल्यामुळे ह्यांनी गाणे पिणे म्हणून आनंदी जीवन जगतात.
हां.
आणि माय कवाही बी काय काय तुम्हाला काम पडलं, गरज काय मदतीची, तर मला फोन करा.
हां. हां.
आणि मला आता मी तुमचं घर फेर सगळं बघितलेलं आहे आणि मी काही जणांनी मदत केली तर तुम्हाला जरूर आणून देतो. आनंदी राहावा.
हां.
हां.